या नावाने जामनेरला प्रोडक्शन करतो. हे भारतामधलं सर्वात अद्ययावत युनिट आहे. हे हायजिनिक आहे, इनडायरेक्ट हिटिंग आहे, SS plant आहे आणि आवर्जून बघण्यासारखा प्लांट आहे. हां, ऊस पण ऑर्गॅनिक आहे. बनवण्याच्या पद्धतीमध्ये कुठल्याही 25 वर्षात आपण एक केमिकल घेतलेलं नाही आहे. <coughs> म्हणजे जे लोक सांगतात की बा आम्ही ऑर्गॅनिक करतो,
हां हां
तर त्यांना हा कलर आणताच येत नाही. त्यांचे काळे कलर येतात. तर काळा रंग येण्याचं कारण फक्त एकमेव असं आहे की ते फिल्टर बरोबर करत नाहीत. गुळ काळा नाहीच आहे, गुळ गोल्डनच यायला पाहिजे. तो त्यामध्ये लोहाच्या प्रमाणामुळे, ऑक्सिडेशनमुळे तो लाल होत जाईल पुढे.
हां हां
तर सुरुवातीला काळा गुळ तयार होणे म्हणजे तो जवळपास अशुद्ध गुळच आहे. त्यामध्ये वॅक्स आहे.
आता नवीन माहिती मिळाली मला आज.
अच्छा, दुसरी गोष्ट, आपण तेलामध्ये जे काही आलो तर तेलात येण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे की भारतामध्ये सर्वात शुद्ध तेल आपण तयार करतोय.
बापरे.
ह्याच्यामध्ये तेल जन्माला येताना ते थंड असावं, मग ते गरमच्या कामासाठी चालतं. आपल्या जुन्या पद्धती अशा होत्या की वाटून गाठून कुटून वगैरे, त्यामुळे आपल्याला कुठले त्रास होत नव्हता. लिव्हरला त्यामधलं सात्विक तत्व जे आहेत किंवा स्निग्धता जी आहे ती मिळाली पाहिजे.
हां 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 हां
ती इतर सिस्टीममध्ये कुठेच मिळत नाही. आणि याचा सातत्याने अभ्यास करून आपण 3 वर्षानंतर हे युनिट भारतात पहिल्यांदा चालू केलं.
अरे बापरे, ते पण माझ्या जामनेरमध्ये.
जामनेरमध्ये.
अरे वा, मला अभिमान आहे माझ्या जामनेरचा.
आणि तू जेव्हा येशील तेव्हा बघ, याचं वापरताना 40% कमी लागतं. याच्यामध्ये शेंगदाणा तेलात पूर्ण भारतात कोणालाही सांगितलं की तळण, ते म्हणतात 8 दिवसात खराब होतं. याच्यावरची गॅरंटी देतो मी, 6 महिने सुद्धा तळण केलेलं खराब होत नाही.
अरे वा.
तळलेले पदार्थ जेव्हा तू हातात घेशील तर तेव्हा तेल तुझ्या हाताला लागेल, कागदाला लागेल. ह्याच्यामधनं तळून काढलेल्या पदार्थांना तेल हाताला लागत नाही, कागदाला लागत नाही. याचे फ्ल्यू गॅसेस ह्या निर्माण होत नाही. फ्ल्यू गॅसेस केमिकल प्रोसेसमुळे होतात आणि त्याच्यामुळे स्त्रियांचे आजार वाढतात.
हो, बरोबर.
तेवढ्यासाठी हा सर्व अभ्यास करून आपण येथील रिटायरमेंटमध्ये काहीतरी चांगलं भगवंत कार्य करायचं म्हणून हे तेल तयार केलं आहे. आणि ह्या तेलाचे फायदे असे, हे तेल वापरल्यानंतर 8 दिवसाच्या आत घरातली ॲसिडिटी बंद झाली पाहिजे.
अरे वा.
6 महिन्यामध्ये रक्तवाहिन्या, हृदय, तेथून नाही तर गुडघे, जठर वगैरे या सर्वांचं लिव्हर सपोर्ट करतो.
अरे बाप.
आणि ह्या तेलामुळे जर हे कंटिन्यू वापरलं तुम्ही तर 6 महिन्यानंतर तुमच्या घरात मोठ्या ऑपरेशनचं कुठलंही काम येणार नाही. असं ते तेल आहे.
अच्छा.
त्याचे फायदे लिहिलेले आहेत. ते निघताना कमी निघतं, वापरायला सोपं आहे. तेल कुठलंही भारतामध्ये तयार, याच्यामधला दाणा वाढवल्याशिवाय तेल निघत नाही. हे 30-32%च निघतं, कमी निघतं. पण या तेलाचं 2 वर्षही हे तेल घरात खराब होत नाही. आणि या तेलाने तुमचं पचन संस्था हे ते या सर्व गोष्टीला सपोर्ट होतो. म्हणजे मी जे काही बोललो की ॲसिडिटी, लग्न कार्यामध्ये या तेलापासून स्वयंपाक केला तरी त्या दिवशी त्या लोकांना ॲसिडिटी होत नाही.
हां, हां. हां. होत नाही.
जी ॲसिडिटी होते किंवा जो त्रास होतो लोकांना, तर तेल बनवताना ज्या वापरल्या गेलेल्या आहे सॉल्वंट वगैरे किंवा समजा त्याचा वास, रंग, चव घालवण्यासाठीचे ॲसिड्स वगैरे किंवा परत फ्लेवर, वास, सुगंध, रंग, चव येण्यासाठी वापरलेले ॲसिड आणि याच्यापासून निघणाऱ्या फ्ल्यू गॅसेस, याच्यामुळे जो होणारा त्रास आहे, या सर्व गोष्टीमुळे आपण त्रस्त आहोत.
हां. हां, हां. हं, हं. हं. अच्छा.
या सर्वांवर बारकाईने अभ्यास करून आपण भारतामध्ये पहिल्यांदा हायड्रोलिक प्रेस ऑइल हे मोठ्या प्रमाणावर चालू केलं आहे.
अच्छा.
पण याची थोडी किंमत जास्त असल्यामुळे लोक याच्याकडे लक्ष पण द्यायला तयार नाही आणि तेल कशा कशासाठी लागतं हे पण लोकांना माहिती नाही.
माहिती नाही.
तेल डोळ्याला, नाकाला, कानाला, सर्व पडद्यांना, मेंदूला, स्क्रीनला, हृदयाला, तिथून नाही तर रक्तवाहिन्यांना, जठराला, सर्व ठिकाणी, गुडघ्यांना वगैरे सर्व ठिकाणी तेल लागतं.
सगळीकडे सर्व ठिकाणी गुडघ्यांना तेल लागतं.
याचा कोणीच अभ्यास करत नाही. लोक फक्त एकच अभ्यास करतात, हे काय थोडं महाग आहे. तर तो विषय लोकांनी समजून घ्यावा, कारण मानवी जीवन इतकं महाग आहे की त्याच्यामधला एकही पार्ट बदलायचा असला तर लाखो रुपये लागतात.
समजून घ्या. हं.
आणि हे सर्व पार्ट शाबूत ठेवण्यासाठी आपण हे तेल तयार केलंय.
हो, बरोबर. अच्छा. ओके. धन्यवाद काका, खूप छान माहिती दिली तुम्ही. कितीला आहे जरा ते प्राईस सांगून द्या आणि हे कशापासून बनवलेलं आहे ते सांगा.
तो घेऊन जा आता, तो घेऊन जा, एक बॉटल घेऊन जा आणि एक गुळाची वडी घेऊन जा.
मी तर घेऊन जाणारच आहे. वयस्कर माणसांसाठी तर खूपच चांगलं आहे ते.
नाही नाही नाही, तुझं समज चुकीचा आहे.
हो का?
लहान मुलांना ही जर तेल तू भाजी करून खाऊ घातली तर 8 दिवसानंतर तुझ्याकडे ते मागतील की आम्हाला अशाच प्रकारचा आम्हाला भाजी पाहिजे म्हणून.
हां, हां. अच्छा.
चवीने जे घरात खात नाही ते आवडीने खायला लागले.
जे माझे फॉलोअर्स आहे, नक्की आपल्या जामनेरच्या ह्या लघु उद्योगाला सपोर्ट करा आणि यांच्याकडून पर्चेसिंग करा. मला अभिमान आहे की माझ्या जामनेरमध्ये.
नाही, मला पर्चेसिंग करावं असं नाहीच आहे.
हां.
माझं लोकांचं स्वास्थ्य सुधारावं याच्यासाठीचा प्रयत्न आहे.
ओके.
याच्यामध्ये अहो मला 10 ते 15 रुपये पण मिळत नाही आहे.
अच्छा. Thank you काका.
म्हणजे
म्हणजे समाजसेवाच एक प्रकार आहे.
ही रिटायरमेंट नंतरची समाजसेवा चालू केलेली आहे.
आधी काय करत होते तुम्ही?
हा, मी शेती करत होतो, भगवंताने रिटायर केलंय मला.
आधी काय करत होते? शेती करत. अच्छा.
गुळ 25 वर्षापासून जुना आहे.
हो का?
गुळाचं युनिटही म्हणजे भारतातलं सर्वात अद्ययावत आणि हायजेनिक युनिट आहे आपलं.
अच्छा, आपलं जामनेरला कुठे आहे म्हणजे?
भुसावळ रोडला आहे.
भुसावळ रोडला.
भुसावळ रोडला गारखेडा जाताना वर एक पिराचं ठाणं आहे, त्याच्याच बाजूला आहे, मोहखेडा फाट्याच्या पुढे आणि बेजमुता जिनिंगच्या अगोदर. हा, म्हणजे जामनेरहून जाताना डाव्या बाजूने, भुसावळहून येताना उजव्या बाजूने. गारखेड्याच्या पुढे 2.5 किलोमीटर आणि जामनेरहून 5 किलोमीटर.
अच्छा, ओके, चालेल. खूप छान माहिती दिली आपण, त्याबद्दल thank you so much.
माहिती नाही मला, म्हणजे ह्या तुमच्या सर्वांची काळजी आहे, मग याच्यावर अभ्यास करायला मला 3 वर्ष लागले.
हो का?
याचे डाटे आणि जे काही संदर्भ मिळायला पाहिजे होते, हे तुझ्या माझ्यासारख्याकडनं नाही मिळाले.
नाही मिळाले.
ज्यांचा सेपरेट पर्सनली मानवी जीवनावर अभ्यास आहे, त्या लोकांकडनं एक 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 पॉईंट जमा केले आणि नंतर आपण या तेलात आलो.
अरे वा.
आणि इतक्या कॉन्फिडन्सनं सांगतोय आपण की 8 दिवसात ॲसिडिटी बंद करणे, कुठली गोळी न घेता, कुठले काही न करता, इतकी साधी गोष्ट नाही आहे. आणि जर तुम्हाला रिझल्ट येत नसतील तर समजून घ्यायचं की तुम्ही बाहेरचं त्याबरोबर सेवन करतायत, बाहेरचं थोडंफार खातायत.
बाहेरचं खाताय.
हे जर कम्प्लीट याच्यामधलं जेवण केलं तर तुम्हाला 8 दिवसात रिझल्ट यायलाच पाहिजे.
याच तेलाचा वापर केला तर रिझल्ट नक्की मिळेल.
इवन हे तेलाचा उत्कलन बिंदू 262 डिग्री सेंटीग्रेड आहे. आणि ज्या काही फ्लू गॅसेस वगैरे निघतात, ॲसिडिक वगैरे पाणी मारलेल्या तेलाच्या, त्याच्या फ्लू गॅसेस 100 डिग्रीला निघतात. तळण 130 ते 40 डिग्रीमध्ये पूर्ण होतो. 50मध्ये लाल होतो, काळं पडतो, करपतो.
हा हा हा
या तेलाचा उत्कलन बिंदू जास्त असल्यामुळे याचं तळायलाही कमी लागतं आणि स्वादिष्ट होतं.
प्राइस पण सांगून द्या ना काका.
याची प्राईस आहे आजच्या हिशोबाने साधारणतः जेव्हा 100 रुपये शेंगदाणा असेल तेव्हा याची प्राईस याची 315 रुपये आणि जर शेंगदाणा 150 रुपये असेल तर ही प्राईस 450च्या पुढे जाईल.
अच्छा, किती लिटर आहे ते?
हे 1 लिटर आहे.
1 litre, okay. बरं, बाहेरच्या ऑर्डरी आल्या तर होम डिलिव्हरी होईल का?
हो.
होईल का?
जास्त बाहेरच्या म्हणजे कुठल्या?
म्हणजे आता पुण्या मुंबईचे आता माझे कुठले कुठले फॉलोअर्स आहे, विदेशातले बी आहे.
ठीक आहे, तर प्रयत्न केला जाईल.
तर ते त्यांना जर आवडलं तर ते purchase करतील.
लगेच शक्य नाही. पण हे तेल एका वेळेस तुम्ही 6 महिन्याचं पण खरेदी करून ठेवू शकता.
अच्छा अच्छा
2 वर्ष सुद्धा. म्हणजे मी 2 वर्ष एवढ्यासाठी सांगतो की आयुष्यभर न खराब होणारं तेल आहे. पण याच्यावर प्रिंट आपण एक वर्ष लिहिलेलं आहे. याच्यामध्ये आपण हा दाणा जेव्हा आपण घेतो तेव्हा याच्यामधला कंजायल खराब दाणा सॉर्टिंग करून घेतो सॉर्टिंग मशीनवरनं. मग त्या दाण्याला वाळवलं जातं, त्यामधलं पूर्ण पाणी काढलं जातं. म्हणजे 4-4.5% याच्यामध्ये मॉइश्चर असतानाच तेल 30-32% निघतं. इतर ठिकाणी हे लोक 45 ते 48% तेल काढतात.
मग एवढं तेल काढताना घर्षण वाढतं, उष्णता वाढते आणि या दोन गोष्टीमुळे तेलाची क्वालिटी खराब होते.
खराब होते.
मानवी जीवनाला ते काम देत नाही.
काम देत नाही.
एवढा बारीक अभ्यास कोणीच केला नाही. आपले पूर्वज आपल्यापेक्षा कितीतरी हुशार होते, त्यांनी हा सर्व अभ्यास केला होता, म्हणून ते वाटून घाटून कुटून खात होते. पूर्वी तेलघाणीही होते, पण त्याला 20 फुटाचा दांडा होता, तो हळुवारपणे एखादी मिनिटामध्ये एखादी चक्कर मारायचा.
तो फिरायचा तो. फिरायचं, त्याच्यामुळे ते तेल थंडच राहायचं.
त्याच्यामुळे ते तेल आपल्याला स्वास्थ्याला चांगलं होतं.
बरोबर, खूप छान.